मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त 55 जणांचे रक्तदान. भाजपा युवा मोर्चाचे अंकुश आवताडे यांनी केले होते आयोजन. राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या 55व्या वाढदिवसानिमित्त सिनाई ॲग्रो टुरिझम रिसॉर्ट, कामती खुर्द, तालुका मोहोळ येथे देवाभाऊ महोत्सव अंतर्गत भाजपा युवा मोर्चा मोहोळ तालुका अध्यक्ष अंकुश आवताडे यांनी आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरामध्ये 55 कार्यकर्त्यांनी रक्तदान करून वाढदिवस साजरा केला. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन जकराया उद्योग समूहाचे प्रमुख सचिन जाधव आणि भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष व प्रदेश कार्यकारिणी सदस्य शंकर वाघमारे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला भाजपा जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे संचालक राजशेखर पाटील, चंद्रकांत पडोळे आणि मोहोळ तालुक्यातील इतर नेते व कार्यकर्त्यांनी सदिच्छा भेट देऊन उपस्थिती दर्शवली. यावेळी बोलताना अंकुश आवताडे म्हणाले की, राज्याचे भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सप्ताह या शब्दाला समाजासाठी कार्य करण्याचा अर्थ देत वाढदिवस साजरा करताना डिजिटल जाहिरातीऐवजी रक्तदान, वृक्षारोपण, अनाथ व शालेय मुलांना मदत आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधीस मदतीसारखे उपक्रम राबवण्याचे आवाहन केले होते. त्याच अनुषंगानं व गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद व्हावी या उद्देशानं प्रत्येक मंडळात महारक्तदान शिबिर घेण्याचे निर्देश देण्यात आले होते. वरिष्ठांच्या या सामाजिक उपक्रमाचे आदेश पाळून राज्यभरातील भाजपा कार्यकर्त्यांनी दिलेले योगदान कधीच विसरता येणार नसल्याचे त्यांनी आवर्जून सांगितले. या उपक्रमात मल्लिकार्जुन ब्लड बँक सोलापूर यांचे महत्त्वपूर्ण सहकार्य लाभले. यावेळी अंगद पाटील, बाळासाहेब नाईक ननवरे, विशाल चौधरी, यशवंत नामदे, प्रमोद जाधव, सागर वाघमारे, लहू वाघमारे, माहुली जगताप, ज्ञानेश्वर पाटील, वसुदेव अवताडे, महेश अवताडे, सचिन अवताडे, संदीप अवताडे, संतोष अवताडे, काकासाहेब अवताडे, कुंडलिक चटके, शाहू अवताडे, अभिषेक लोखंडे, भीमाशंकर चटके, प्रकाश ताडे, आदिनाथ लोखंडे, मनोज पवार, काकासाहेब कांबळे, आकाश कांबळे तसेच जकराया परिवार व सिनाई ग्रुपचे सर्व कर्मचारी यांनी या उपक्रमात मोलाची भूमिका बजावली.